जय जय रघुवीर समर्थ.
आपल्या भारताला जी अनेक नावं आहेत त्यापैकी एक नाव सिंधू देश. या सिंधू देशामध्ये पल्ली नावाची एक नगरी, म्हणजे आपण ज्याला पाली म्हणतो हल्ली, या ठिकाणी कल्याण नावाचा एक व्यापारी राहत होता. त्याचं नाव कल्याण वैश्य. अत्यंत श्रीमंत होता. त्याच्या घरी भगवान श्री गणेशाची भक्ती होती. पहिला दिवस दौराही सुरू होतोय पादुकांचा, तर त्याला प्रार्थना करूनच सुरू करूया. विघ्नांचा मालक आहे, विघ्न बाजूलाही करतो आणि अपॉइंट पण करू शकतो. जय जय. म्हणून तळमळीनं प्रार्थना करूया. चांगल्या कार्यात समर्थ म्हणाले, या चांगल्या कार्यात तू माझ्याबरोबर राहा. म्हणून त्याच्याकरता आख्यान हे त्याची स्तुती करणारं. या घरामध्ये गणेशाची भक्ती होती, कल्याण वैश्य. त्याच्या पत्नीचं नाव आहे इंदुमती या नामे. पूर्वीचे नाव आहेत इंदुमती वगैरे, बंकी मंकी पिंकी असली नावं नव्हती पूर्वी, म्हणजे अशी भारदस्त नावं असायची. इंदुमती या नामे भार्या होती पतिव्रता खाणी, स्वर्गी गुणगणजीचा गिरिजा कमलादि वर्ग वाखाणी. अहो, देवतांनी सुद्धा जिचा हेवा करावा अनुसूयेसारखा, अशी अतिशय पवित्र अतिशय सज्जन असणारी त्याची पत्नी. पतीच्या कार्यामध्ये सतीला जर गती नसेल तर पतीच्या सगळ्याच कार्याला सद्गती मिळते. पतीचं करिअर हे माझं करिअर आहे असं ज्या स्त्रीला वाटतं अशापैकी ती होती की मी त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, मला काही लाईफ आहे की नाही. पती पण तसा होता बरं. हां, जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी उत्तमची गती तो एक पावेल उत्तम भोगील जीव खाणी, तुकोबा सांगतात. असा अतिशय उत्तम चांगल्या ठिकाणी दानधर्म करणारा, सचोटीनं व्यापार करणारा, त्यात भेसळ अमकं तमकं काही न करणारा सज्जन, कथा कीर्तनाला जाणारा. पूर्वीच्या काळी पद्धत, आज जसं सगळ्यांकडे मोबाईल आहे, सगळ्यांकडे TV आहे, सगळे लोक सिरियल बघतात, तसे पूर्वी सगळे लोक कीर्तनाला जात असत. सगळे लोक, एकही याला अपवाद नाही. <coughs> घराला कुलपं लावून लावून यायचे ओले कीर्तनाला. आणि परिणाम घरात तुकोबा ज्ञानोबा जायचे त्यांच्या. डोक्यात काय आहे तेच घरात असतं ना, अवतीभोवती काय म्हणलंय त्याचा काही संबंध नाही. त्यामुळे कीर्तनाला जाऊन बसतात. तो बसतो, लग्न झालंय तरी तरुण वर्ग आहे तरी तरुणीपणी सुद्धा बसतो. आणि होता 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 एक दिवस असा आला की त्याची पत्नी अंतर्वतनी म्हणजे गर्भवती झाली.
आपण जर आपले DNA सांभाळले, आपण आपली गुणसूत्र सांभाळली तर पुढची मुलं चांगली होतात. हा आजचा सिद्धांत आहे. त्यालाच तुकोबांनी म्हटलंय शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. असा गोड मुलगा झाला आणि त्याचं नाव ठेवलं बल्लाळ. गणपतीच्या अनेक नावापैकी बल्लाळ. लहानाचा मोठा होतोय. आता लहान मुलं 13 वर्षापर्यंत ऑब्झर्वेशननी शिकतात बरं का. तुम्ही काय करता हे पाहतात आणि मुलं करतात. आणि 13 वर्षानंतर ती विचाराने शिकतात. म्हणून 13 वर्षापर्यंत आपण संस्कार करू शकतो चांगले. की मी संध्या करताना पाहिलं की मुलांना वाटतं आपणही संध्या करावी. मी व्यायाम करताना वाटल्यावर मुलांना वाटतं मी पण व्यायाम करावा बरं का. आपल्या सगळ्यांचा अनुभव आहे हा. मी जर दिवसभर मोबाईलवर असा किलोमीटर किलोमीटर लांब जायला लागलो, एकाच जागी बसून किलो असं किती लांब गेलो असं वाटतं मला. हां, तर ते पोरंही तसंच करतात ना. आता काय होतं, हा जो कल्याण वैश्य होता, घरामध्ये छान गणपती होता, बाकीच्या पण देवता होत्या, तर तो कथा kirtan प्रवचनाला जात असे आणि व्यवसायाला जाण्यापूर्वी, दुकानात जाण्यापूर्वी तो त्या गणपतीची सोवळं नेसून, मुक्टा नेसून पूजा करत असे. त्यावेळेला सगळ्यांच्या मुंजी होत्या हो, त्रैवर्णिकांच्या मुंजी होत्या, फक्त ब्राह्मणांच्या मुंजी नव्हत्या, सगळ्यांच्या मुंजी होत्या. आपल्याला लहानपण आठवत असेल, म्हणजे मला आठवतंय 40 वर्षापूर्वी मी सांगलीला एका सोनार होते ते, त्यांच्या मुंजीला गेलो होतो. तिथे सगळे सोनार जे 500 आले होते त्या सगळ्यांच्या गळ्यात जानवं होतं. 40-50 वर्षापूर्वी होतंय, आत्ताच बिघडलंय सगळं. आणि असं छानपैकी मुक्टा नेसून बसलाय, मुक्टा म्हणजे सोवळं नेसून बसलाय असा मंचकावर, समोरचे सगळे देव तामनामध्ये घेतलेत आणि मनापासून पूजा करतोय. गणेशाची पूजा करताना त्याला अशी पाणी घालतोय, असं पाणी घालता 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 ते काही मंत्र म्हणतोय. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, त्वं भूमिरापो नलो निलो नभः. ते चाललंय त्याचं आवर्तन आणि शांतपणानं. बरं, देवाला सुद्धा शब्द सापडणार नाही इतकं फास्ट आवर्तन म्हणू नये. हा काय काय म्हणतोय काय, हा माझं स्तोत्र म्हणतोय, मध्ये थांबला कधी तर कळतंय त्याला. हां, येडा देवर असं नाही करू, निदान त्याला कळलं तरी पाहिजे. आणि इतकं छान ते चाललंय त्याचं. आता हा मुलगा पाळण्यात आहे, त्याच्या कानावर चाललंय ते. मुलगा मोठा व्हायला लागला, रांगायला लागला, रांगत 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 तिथे येतो. आई त्याला उचलते, बाळा असं जाऊ नकोस तिकडे बरं का, हां सोवळ्यामध्ये जावं लागतं तिथे. आपण असं गृहीत धरतो, नाही नाही तसंच गेलेलं चालतं. आपणच ठरवलं बरं का हल्ली चालतं म्हणून. कोणी सांगितलं चालतं? त्याला आंघोळ घाला आणि सोवळं नेसून द्या ना. आळशीपणा काय करताय ना, चालतं काय म्हणताय? नाही चालत. तो वेगळ्या ऑरामध्ये, आपण वेगळ्या ऑऱ्यामध्ये.
म्हणून स्नान घालून त्याला छोटंसं सोवळं नेसून मग त्याला मांडीवर घेतोय. मग त्याला कळतंय बरं का. आणि तो म्हणतोय, बाबा बाबा मी पण बाप्पाला पाणी घालू. मग त्याला हातात पळी द्यावी, हळू बरं गणपती बाप्पाला डोक्याला लागणार नाही असं पाणी घाल, तुझ्या डोक्याला तांब्या लागला आईनं आंघोळ घालताना चालेल का तुला, समजावून सांगतोय. आणि मग तो एवढ्या अंतरावरून असं पाणी घालतोय, शलवंज गदिदम तत्तो जयते, एखादं काहीतरी म्हणतोय. मुलांचं पाठ पटकन होतं. आणि मग त्याला सोडला, तो खेळायला गेला. आणि पुन्हा म्हणतो आता बाबा गेले त्याला दुकानात, आई आई मी पलत पूजा करू बाप्पाची. डोळ्यासमोर जरा आणा, काय भाव नावाची गोष्ट कशी निर्माण होते ती नुसते तुम्ही मटेरियलिस्टिक भौतिकवादानी निर्माण होत नाही, आतमध्ये काहीतरी कन्स्ट्रक्ट होत असतं, आपल्या चित्तामध्ये भावनांचं कन्स्ट्रक्शन चालू असतं. फार सूक्ष्म मुद्दा आहे हा, चुकीची एकही वीट बसता कामा नये तिथे लहानपणापासून. आई सांगते, बाळा आता देवाची पूजा झाली ना की परत नाही पूजा करू, तुला एकदा आंघोळ घातल्यावर जर दिवसभर मी आंघोळ घातलं राहिलं तर चालेल का तुला, सारखे तुझे कपडे बदलत राहिले चालेल का तुला? नाही, पण मला आई एकदा पूजा करायची, एकदा पूजा करायची. आणि मग तो काय करायचा, हे बघ आता त्याची पूजा करू नको, एखादा हे बघ हे बघ घरात एक दगड पडला होता, हा हा याची पूजा कर. आई याच्यात गणपती असतो? हो, तो सगळ्यांच्यात असतो. म्हणून सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येती, सगळ्या जगामध्ये तुझाच प्रत्यय येतोय गणराया. बरं समजून मंत्र म्हणा की आनंद वेगळा आहे. भरभर भरभर दम दिल्यासारखं त्याला आपण त्वं ब्रह्मा त्वं विष्णू त्वं रुद्रस्त्वं इंद्रस्त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चंद्रा, त्याला दम दिल्यासारखं म्हणतो. मला तर वाटतं गणपती त्या मूर्तीतनं प्रकट होईल, कानफटात देईल एखादी, आणि म्हणेल मला माहिती आहे मी कोण आहे, तू कोण आहे तू ठरव. समजून ज्ञानोबा म्हणाले अर्थाविण पोथी वाचू नये. <coughs> जेवढं जमेल तेवढं, सगळा अर्थ नाही कळला तरी थोडा कळला तरी त्यात रमायला होतो. आणि मग तो दगडाचा देव करी, ऐका याला काय खेळायची हौस लागली, काय खेळायचं सारखा तो दगडाचा देव करी त्याची पूजा करीत बैसतसे, मित्रासह एके दिनी दगडाच्या गणपतीस पूजितसे. त्या दगडाचीच पूजा करतो, कुठली तरी पानं वाहतो, कुठली तरी फळं त्याच्या समोर ठेवतो, उदबत्त्या दाखवतो. त्याला मंत्र माहीत नव्हते हो, पण तंत्र माहीत होतं. बघायचा तो वडिला ज्या सिक्वेन्सनी ज्या क्रमाने पूजा चालली आहे त्यामध्ये तो समर्पित व्हायचा. आणि मुलं घरात दंगा, बरं मित्र यायचे, बरं त्यानंतर तो साखर वाटायचा सगळ्यांना, त्या साखरेकरता लोक यायचे.
आणि मग ते रमायचे. असं एक काहीतरी एक आवड लागावी लागते लहानपणी, ती याला लागली आणि याच्यामुळे मित्रांना लागली. एक दिवस आई ओरडली, अरे बाळा इथं दंगा करू नकोस बरं, इथं दंगा करू नको, मग बाहेर घराचा खेळ. मग तो दगड त्यांनी अंगणात आणला. जसा गणपती टिळकांनी चौकात आणला तसा तो गणपती त्यांनी अंगणात आणला आणि त्याची पूजा करतोय. आता पूजा करता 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 गर्दी व्हायची हो, मुलं दंगा अशी नाचायची, काहीतरी करायची, खेळायची. ट्रॅफिक जाम व्हायला लागलं, बैलगाड्या चालल्यात. ते बैलगाड्या सांगतो, ए बाळांनो बाजूला व्हा, बैल मारेल, बाजूला व्हा. आणि होता होता कल्याण वैश्याकडे तक्रार जायला लागली की हा ट्रॅफिक जाम करतो, असं नाही चालणार. असं आहे की माझं जीवन या जगामध्ये दुसऱ्याला त्रासदायक असता कामा नये ना. न्युसेन्स व्हॅल्यू कमी असली पाहिजे, नसावीच. उपद्रव कशाला? बरं याला पण उपद्रव व्हायला लागला. इतका रमलेला असायचा, आरती करत असायचा, इतक्या बैलगाडीवाला आला. रस्ते छोटे होते ना त्यावेळेला, रस्ते असे लहान होते, साधे रस्ते बघा, माणसं साधी होती, रस्ते साधे. आता माणसं डांबरट झाली, रस्ते कसं बघा, तुम्हाला पाठ आहे सगळं. हां, म्हणून त्यानं विचार केला गावाच्या बाहेरच जाऊया. आणि गावाच्या बाहेर जायला बस, गावाच्या बाहेर जिथं म्हणजे मोठं ग्राउंड होतं, म्हणजे जंगल होतं, तिथे आला. बल्लाळासह मुले पातली, बल्लाळासह मुले पातली, बल्लाळासह मुले पातली, वनप्रदेशा बघता रमली, वनप्रदेशा बघता रमली, हिंडत हिंडत तालत माली, हिंडत हिंडत तालत माली, घनवृक्षराजी पुढे दाटली, पुष्पभराने झाडे लवली, सुमंद सुगंध सुमने वर्षती खाली, सुगंध सुमने वर्षती खाली. आणि त्याला इतके चांगला आताच्या भाषेत स्पॉट मिळाला आणि तिथे आता निवांत पूजा करूया. त्यानं त्याच्याबरोबरचा तो घरातला गणपती आणला होता, पण त्यानं विचार केला इथं बरेच गणपती दिसतात. त्याला दगड दिसतच नव्हता हो, त्याला प्रत्येक गणपतीत दगड, प्रत्येक दगडात गणपती दिसायचा. म्हणून त्यानं तिथल्या ओहळावर आंघोळ केली आणि ओले त्यानं त्यातल्या त्यात गणपतीसारखा दिसणारा गणपती शोधायला लागला. दृष्टी असते, एकदा दृष्टी तयार झाली ना की आपल्याला तेच दिसतं सर्वत्र. गोंदवलेकर महाराज म्हणाले आपल्या मनात असतं ते आपल्याला दिसतं.
एक माणूस तंबाखू खाणारा चुन्याची डबी घरी विसरला आणि तंबाखूची पुडी घेऊन महाराजांनी सांगितलेला दृष्टांत आहे हा बरं का. आणि त्यावेळेला त्या एसट्या म्हणजे साध्या बसेस, प्रायव्हेट बसेस असायच्या महाराजांच्या काळात, अशा मोठ्या मोठ्या अशा अशा आकाराच्या, आठवत असेल आपल्याला. महाराजांनी त्यावेळेला उदाहरण दिलं आहे. ते म्हणले त्याला बसला बसमध्ये आणि बस निघाल्यावर 10 मिनिटांनी त्याला आठवल्यावर चुना कुठं आहे, तल्लफ आली त्याला. आता कंडक्टर जवळ आला आणि कंडक्टरचा तो ट्र ट्र करायचा असतो ना, तो पिन करायचा, हां, तर तो पंच खाली पडला. याला वाटलं कोणातरी चुन्याची डबी खाली पडली वाटतं, कुणीतरी पैसे द्यायला खिशात हात घातला, याला वाटलं चुन्या करताच घालतो. महाराज म्हणाले त्याला सर्वत्र चुना दिसत होता का, त्याला तो पाहिजे होता. आपल्याला जे पाहिजे असतं ते आपल्याला सर्वत्र दिसतं. म्हणून जे कल्याण आहे ना ते कल्याण दिसावं आपल्याला. आणि कल्याण आपल्या गुरुसेवेमध्ये किंवा भगवत सेवेमध्ये. त्याला खूप कळतंय असं नाही आहे, फार कळण्याने पण घोटाळे फार होतात तो. याला एवढं कळतं की दगड म्हणजे गणपती, सगळे दगड म्हणजे गणपती, सगळ्यात आहे पण मी दगडाची पूजा करतो. आणि उडी मारून मारून त्यामध्ये बुड्या मारून मारून त्यांना अगदी गणपतीसारखा डिकटो अजूनही बरं का तो, लाखो वर्ष झाली त्याला. आणि असा मोठा दगड काढला वरती असा अगदी त्याला सोंड वगैरे, आणि तिथे ठेवला. खाली काहीतरी रचल्यासारखं केलं, दगडावर दगड रचले आणि त्याच्यावर तो ठेवला. आणि हा माझा गणपती. मित्रांनी सांगितलं आता रोज आपण इथं यायचं बरं, गावामध्ये आपण घरात दंगा करतो, आईनं आपल्याला बाहेर हकललं, तिथे आपण रस्त्यावरती दंगा करतो म्हणून असं या कारणाने आपल्याला बाहेर, आता इथे आपल्याला कोणी त्रास द्यायला येणार नाही. आणि भांडं नव्हतं, पंचा होता खांद्यावर, तो पंचा पाण्यात बुडवला आणि त्या गणपतीच्या अंगावर पिळला, हीच तुझी आंघोळ. इथं पुष्कळ दुर्वा होत्या, भरा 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 दुर्वा काढल्या, त्या गणपतीच्या डोक्यावर ठेवल्या, देवा किती छान दिसतोस. तिथली फुलं काढली आणि सजवला त्याला, देवा किती उत्तम दिसतो. घरातनं काही शेंदूर वगैरे घेऊन आला होता, शेंदूर लावला, देवा फारच भारी दिसतोयस. फळं काढली तिथे काही बोरं सफरचंद जे काही जंगलातला रानमेवा होता तो समोर ठेवला. बरं द्रोण केले, असे पत्रावळी द्रोण असतात ना असे तयार केले आणि त्याच्यात सगळं मांडलं. आणि देवा घ्या नैवेद्य, जेवी भा सगुणा सख्या हरी जेवी भा सगुणा, अशी प्रार्थना करतोय. आणि आता ते जे लोक, जी मुलं होती, 50-50 मुलं खेळायला आली होती, त्यातले काही गायक होते. ते म्हणले आपण गायन सेवा करूया त्याची, कारण त्यांनी पाहिलं होतं मुख्य मंदिरामध्ये अष्टावधान सेवा असतात, गायन सेवा असते, पुराण सेवा असते, प्रवचन सेवा असते, थोडी थोडी सेवा आपण करूया. बरं त्यांना काही गाणं येत होतं असं नाही आहे, पण हे बघा गायकाच्या घरी जो मुलगा जन्माला येतो ना तो स्वरातच रडतो. हां, म्हणजे आपल्याबद्दल नाही बोलत आहे. आपण गाणं सुद्धा म्हणायला लागलो की लोक म्हणतात नाही का? एक बाई रियाज करायची, नवरा तेव्हा बरोबर चालायला जायचा. तुम्ही रियाजाला बसल्यावर तुम्ही चालायला का जाता? लोकांना वाटेल मी तुझा गळा वेळा दाबतोय म्हणून मी आपला बाहेर जातो बाई. असं नव्हते, छान गाणारी मुलं होती आणि सुंदर गाणं म्हणतात. कवी वर्णन करतात, गायक म्हणून काही मुले गाती, गायक म्हणून काही मुले गाती, गायक म्हणून. आणि इतका मन लावून मन लावून लहान मुलांची एकाग्रता फार पटकन होते बरं. एकदा मोठा मनुष्य झाला ना, इलेक्शन कलेक्शन सिलेक्शन अशा ॲक्शनमध्ये आला की त्यानं ठरवलेलं असतं कोणी काही सांगू आपण काही ऐकायचं नाही. आपलं ठरलेलं आहे की नाही, कोणी काही सांगू दे, आपण ठरवलेलं आहे. पण लहान मुलं जी असतात ना ती खरोखर भगवंताचं ऐकतात, संतांचं ऐकतात. मोठा मनुष्य जो असतो तो इगोइस्टिक असतो, तो प्रभाव आहे, काही इलाज नाही. विशिष्ट वयानंतर आपल्यामध्ये तो येतो, कुणामध्येही येतो. म्हणून कितीही वय वाढली तरी आपलं लहानपण कधी विसरू नका. छोट्या छोट्या गोष्टीत आनंद होतो बघा. त्यांना एवढंसं चॉकलेट द्या 1 रुपयाचं, किती आनंदी होतात. त्यांचा आनंद प्रकट होण्याकरता 1 रुपया पुरतो, आपल्याला 1 लाख रुपये दिले एवढेच दिलेत. म्हणून कितीही मोठे व्हा पण लहान मुलाचा जो प्रांजळपणा आहे ना, परमार्थ फार अवघड नाही आहे, वाईट वागणं फार अवघड आहे हो. परमार्थ सज्जनपणा खूप सोपा आहे, साधं वागलं की झालं परमार्थ. मला डॉक्टर अब्दुल कलामांचं एक वाक्य खूप आवडतं. ते म्हणाले, प्रेम करायला माणसाला आयुष्य पुरत नाही, मला कळत नाही लोक द्वेष करायला कुठनं वेळ काढतात. काय छान वाक्य. ही लहान लहान मुलं, म्हणून लहान मुलं पाहिजे. हा इतका मनापासून सेवा करतोय, इतकी मन लावून सेवा करतोय, आणि भगवंत कशाचा भुकेलेला आहे? तुम्ही जे मानता, तुम्ही जे वाटतं तुम्हाला ना, तिथे भगवंत आहे. आणि वाटण्याला भाव म्हणतात. मला जे वाटलं, आम्हाला दगड वाटतो म्हणून आम्हाला पांडुरंग दगड होतो, आणि दगडात पांडुरंग त्यांना होतो ज्यांच्याकरता तो दगड न वाटता पांडुरंग वाटतो. म्हणून म्हण आहे ना, मानला तर देव. पंढरपूरचा पांडुरंग ज्ञानोबा तुकोबांकरता अनेकदा प्रगट होत असे की नाही? आपण आपलं श्रद्धेने येतोय पण आपल्याकरता का नाही प्रगट होत? समर्थांकरता तो राम का झाला? रामदासी जैसा भाव तैसा होय पंढरीराव का झाला? कारण आपण जे पक्केपणानं समजतो, पक्केपणानं समजणं याला धारणा असं म्हणतात. धारणा वर्षानुवर्ष करत गेलो की त्याचंच लागतं ध्यान, आणि ध्यान मनापासून लावत गेलो की त्यावेळेला होते समाधी. धारणा, ध्यान आणि समाधी फार अवघड नाही आहे. ध्यास घ्या की ध्यान लागतं.
आणि जोपर्यंत या लहान मुलांच्या मनात पोल्युशन गेलेलं नसतं, प्रदूषण गेलेलं नसतं ना, तोपर्यंत परमार्थ फार सोपा जातो. 5 वर्षाचा ध्रुव घरातनं निघून गेला, 6 महिन्यात भगवंताला प्रकट केलं. मला खूप वेळा वाटतं 5वर 1 शून्य द्या, 50ीत जर तो निघून गेला असता तर त्यानं पाहिलं असतं तिथे गेल्यावर वायफाय आहे ना तिथे. लहान मुलांना काही नाही बघत आणि असा मन लावून सेवा करतोय, मन लावून सेवा करतोय. एक दिवस गेला, 2 दिवस, आता काय झालं, तिथे रोज ही मुलं सेवा करायची आणि रमून जायची. परमार्थात तुम्ही रमता का? जप करताना तुम्ही रमता का? नाम घेताना तुम्ही रमता का? शांत बसून सावकाश नाम, सावकाश सावकाश, एक एक म्हणी सावकाश. चॉकलेट सारखं नाम घेता का, का औषधाच्या गोळीसारखं घेता? पूजा करताना तुम्ही रमता का? कीर्तन ऐकताना तुम्ही रमता का? ध्यान करताना का ध्यानाचा क्लास झाल्यावर तुम्ही कंटाळलेले असता? ध्यानाचा क्लास करून घरी आल्यावर बायको म्हणते आता चहा घ्या म्हणजे फ्रेश व्हाल. याचा अर्थ आपण ते नकारात्मकतेनं करतो. मला ते आवडावं. लहान मुलांना आवडतं आणि खरं सांगू, लहान मुलं आवडतं तेच करतात आणि मन लावून सेवा करतायत करतायत करतायत. मुलांना उशीर व्हायला लागला घरी यायला. उशीर झाल्यामुळं त्यांचे त्यांचे आईबाप येतात, लवकर चला लवकर चला लवकर चला लवकर चला असं करतात. सगळी मुलं जातात, पण याला न्यायला कोणी आलं नाही म्हणून हा तिथेच रमलेला आहे. एकटाच नाचतो, गणपती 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 म्हणत म्हणत नाचतो, एकटाच नाचतो, माझा गणपती आणि मी. त्याला काही वेदांत माहिती नाही, त्याला काही माहीत नाही, त्याला एवढं माहिती आहे माझी सेवा गणपती घेतोय, कथा कीर्तनाला नेहमी जाणारा. आणि आता मात्र डोक्यावरून पाणी गेल्यासारखं झालं, कल्याणाला नको झालं होतं, अति झालं हो हे. थोडंसं ठीक आहे कौतुक, पण सारखंच जर मुलगा हे करायला लागला तर कसं होईल? अति सर्वत्र वर्जयेत. आणि शेवटचंच सांगतो, आणि कल्याण काठी घेऊन घरातनं निघाला. आज या मुलाची खोडच मोडायची, बंद करायची पूजा याची, फार झालं याचं. रोज सांगतोय मी त्याला, रोज सांगतोय, लोक तक्रार करतायत, आमच्या मुलांना नादाला लावतोय. वर्षानुवर्ष आम्ही काही पूजा केली नाही काय, हे पोरगं जरा अतिरेकीच आहे. आणि लोकांची बोलणी खाल्ल्यानंतर वाईट वाटलं त्या कल्याणाला. काय हो, एक मर्यादेत ठीक आहे, वेळेवर सांगितलं समजावून खूप वेळा आहे, मी एकदम लास्ट सांगतो कारण मला थांबायचं इथे. समजावून सांगून सुद्धा ऐकत नाही आहे, कारण तो त्याचा राहतो तेव्हा हो म्हणायचा, हो बाबा मी लवकर येईन. नंतर तिथं गेला की गणपतीचा व्हायचा. दारू पिणाऱ्यांचं होतं बघा असं, रोज ठरवतात ते प्यायची नाही, पण ती वेळ झाली की त्यांचे पाय आपोआप वळतात म्हणे. मी काय अनुभवाने बोलत नाही आहे. हां, याला व्यसन दशा म्हणतात, त्याच्याशिवाय राहवतच नाही, याला व्यसन दशा म्हणतात. ही त्याची देवाबद्दल झाली आहे.
व्यसनानि संती बहुशो, शंकराचार्यांची आर्य आहे, गीती आहे, गीती नावाचं काव्य. व्यसनानि संती बहुशो व्यसनद्वयमेव केवलम व्यसनम विद्याभ्यसनम व्यसनम अथवा हरिपाद सेवनम व्यसनम. दोन व्यसनं करावीत, दोनच व्यसनं करावीत. एक सतत चांगलं चांगलं शिकत राहावं किंवा भगवंताच्या भक्तीचं व्यसन लागावं. ते सोडून काही सुचता कामा नये. याचं ते आपोआप झालंय, पूर्व पुण्य असेल काय माहिती नाही. आणि आता कल्याण काठी घेऊन गेला आणि काही नाही, गणपतीच्या त्या मूर्तीसमोर, दगडाची मूर्ती ते समोर हा नाचत होता. फाटकन याच्या पाठीवरती यांनी काठी मारली, फार झालं तुझं. आणि नेमकं त्या दिवशी त्याची भक्ती इतक्या परिणत स्वरूपात पोहोचली होती, गणपती त्याच्या वयाचे होऊन प्रगट झाले होते. बालरूपा घेऊन गणेश आला आणि त्याच्यावर तो फुगडी खेळतोय, असा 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 फुगडी खेळत होता, इतका रमला होता. अहो, या जडातून परमात्म्याला प्रकट करायचं सामर्थ्य आपल्या भावामध्ये आहे. प्रल्हादाकरता झाला की नाही प्रकट? खांबात काय नरसिंहाचा त्यांनी काय प्रतिष्ठापना केली होती का ब्राह्मणांना बोलवून? फक्त मला वाटलं पाहिजे की इथे आहे की तो येतो, कारण आहेच आहे. मला वाटत नाही हा माझा प्रॉब्लेम आहे, त्याच्यात आहेच आहे, आपण त्याला स्थापन नाही करायचा. आणि तसा तो प्रकट झालेला आणि नृत्य करतोय, नृत्य करतोय, नृत्य करतोय आणि फाडकन या बाळाच्या बल्लाळाच्या पाठीवरती आणि काठीचा वेताची काठी अशी अशी होणारी, साप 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 साप, त्याशिवाय ऐकणार नाही. आणि बखरकार सांगतात, इतिहासकार सांगतात, जे वळ बल्लाळाच्या पाठीवर उठायला पाहिजेत, हा गणेश रूप झाल्याचा परिणाम सगळे वळ गणपतीच्या पाठीवर उठायला लागले. आणि एक नृत्यातले प्रकार आहेत, त्यात जेव्हा गोल वळले ते एकमेकांच्याकडे पाठी झाल्या आणि त्यांनी गणपतीची पाठ पाहिली, हा बेभाम झाला होता नाचताना. गणपती बाप्पाची पाठ पाहिली तर एकदम पाठीतनं काळं निळं रक्त वाहत आहे. अरे देवा देवा, काय लागलं तुला, काय लागलं? इतक्यात पाहिलं बाबा मारतायत. एकदम बाबांचे पाय धरले, बाबा रोज ज्याची पूजा करत आलात आयुष्यभर त्याला नका हो मारू, का गणपती बाप्पाला मारताय माझ्या? अशी पूजा करायची असते गणपती बाप्पाला. एवढा छोटा 5 वर्षाचा बल्लाळ प्रार्थना करतोय. त्यांना गणपती दिसत नव्हता, कारण तो बघायला दृष्टी लागते, त्यांना फक्त हा एकटा दिसत होता. अजून मारायला सुरुवात केली, वेडं झालं पोरग, उगाच याला मी या भक्तीला लावलं. अरे करिअर महत्वाचं आहे, ते सोडून हे काय करतोयस तू? फाट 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 पुन्हा घट्ट त्यांचा तो काठी धरली. बाबा नका हो गणपती बाप्पाला मारू, गणपती बाप्पाला, गणपतीला कुठं मारतोय? कार्ट्या तुला मारतोय मी.
अत्यंत बुद्धिमान असणाऱ्या बल्लाळाच्या लक्षात आलं काहीतरी गोंधळ आहे, म्हणून देवाकडं पाहिलं. भगवान मुस्कुरा रहे थे. देवा, तुम्ही माझ्या बाबांना दिसत नाही आहात. खुणेने सांगितलं नाही दिसत आहे. माझी पूजा ते करतात, माझी सेवा ते करतात, पण मला बघण्याचा जो प्रांजळपणा असतो, जो साधेपणा असतो तो तुझ्यामध्ये बाळा. तुझ्या एवढे ते महान नाहीये, तुझ्यावर संस्कार निश्चित केले त्यांनी. देवा एकदा दर्शन द्या त्यांना, कारण काही असला तरी माझे गुरु आहेत ते. एकदा दर्शन द्या. अरे बेशुद्ध पडतील ते माझं रूप पाहिलं तर, त्यांच्या बुद्धीला त्यांच्या मेंदूला सहनच होणार नाही माझं तेज. हा सांगतो काही ऍडजस्ट करा पण दर्शन द्या. आई पण आली आहे तिथे. हा एकटा काय कुणाशी बडबड करतोय, वेडा झालाय का काय असं दोघांना वाटतंय. आणि इतक्यात भगवान बालरूपात ज्या जसा दिसत होता हा तसाच गणपती बाप्पा प्रकट झाला. श्री मंगलमूर्ती मोरया गजानन महाराज की. आणि त्या आईनं पाहिलं, इंदुमतीनं, त्या वडिलांनी पाहिलं, चक्कर आली त्यांना आणि बेशुद्ध पडले. मूर्छा नावाचा भाव आला. अष्टसात्विक भावातला शेवटचा भाव मूर्छा. एवढंच कळलं बुद्धीला की आमचा मुलगा चुकीचा नाहीये. गणपतीला विचारलं काय करू देवा आता यांना शुद्धीत आणाय करता, तू त्यांच्या डोक्यावरनं हात फिरव म्हणजे ते शुद्धीत येतील. आणि जेव्हा भक्ताचा संताचा हात डोक्यावरनं फिरतो ना तेव्हा आपण शुद्धीवर येतो, लक्षात घ्या. समर्थ असे आलेत आपल्या सगळ्यांच्या डोक्यावरनं हात फिरवायला बरं, आणि आपल्याला शुद्धीत आणायला. कारण प्रपंचाने बेशुद्ध झालेलो आहोत आपण. तुम्ही आम्ही सगळे प्रपंच प्रपंच प्रपंच, जीवनातले कर्तव्य जीवनातले कर्तव्य एवढंच. अरे आत्मकर्तव्य आहे ना, तुका म्हणे आत्मऋण न फिटे सद्गुरू वाचून. याकरता समर्थ सावध करायला आलेत. प्रपंच करूया नेटका, पण थोडे अंतर्मुख होऊन आपली खरी परमार्थाची तयारी करूया. आणि जेव्हा डोक्यावरून हात फिरवले इंदुमतीच्या आपल्या आईच्या आणि वडिलांच्या डोक्यावरून, दोघं जागे झाले, डोळ्यातनं घळघळ अश्रुधारा वाहू लागल्या. देवा तुझी पूजा आयुष्यभर केली आणि तुला मारला मी. धिक्कार असो या व्यवहाराचा, धिक्कार असो या प्रपंचाच्या आसक्तीचा. साष्टांग नमस्कार घातला. गणपती बाप्पा म्हणाले मला नमस्कार घालू नका, तुमचा मुलगा आहे तरी त्याला नमस्कार घाला. वडिलांनी सुद्धा मुलाला नमस्कार घालावा असं म्हटलंय बरं शास्त्रांनी. जर वेळ आली आपल्यापेक्षा अधिकारी आहे असं कळलं तर मोठ्याने लहानाला नमस्कार घालावा.
अर्थात मुलांनी तो नमस्कार करू दिला नाही. या प्रपंचाने मला या पूर्ण देहबुद्धीमध्ये इतकं जखडून ठेवलं, म्हणून कल्याण वैश्य परत घरी गेला नाही. दुकानं विकून टाकली, सगळे पैसे खर्च केले आणि सुंदर टोलेजंग मंदिर बांधलं गणपती बाप्पाचं आणि आयुष्यभर त्या सेवेला राहिला. कुणी देवेला नैवेद्य काही ठेवला तर तेवढ्याच जेवायचा, नाही तर उपाशी राहायचा. आणि स्वतः कल्याण वैश्य, त्याची पत्नी इंदुमती आणि बल्लाळ यांनी भक्ती केली त्या गणेशाची आणि त्याच्याकरता प्रकट झाला म्हणून त्याचं नाव पडलं बल्लाळेश्वर. आजही पालीला भाद्रपद शुद्ध चतुर्थीला चमत्कार बघायला मिळतो. जेव्हा पंचपक्वान्नाचं ताट तिथं ठेवलं जातं आणि दार बंद केलं जातं तेव्हा असं म्हणतात की आजसुद्धा मोदक फोडलेला दिसतो, चकली मोडलेली दिसते, समोर वाढलेले पदार्थ कुणीतरी खाल्लेत असा अनुभव येतो लोकांना. तुम्ही बसा डोक्यावर डोके आपटत विज्ञान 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 म्हणत. ज्याचा उद्धार व्हायचा असतो तो श्रद्धा ठेवतो संतांवर, तो श्रद्धा ठेवतो भगवंतावर, कुठलंही किल्मिष मनामध्ये ठेवत नाही. शुद्ध पद्धतीनं आपली जीवनचर्या आचरण करत असताना गुरुकृपा भगवत कृपा घेऊनच मरतो शहाणा मनुष्य. आणि मग तो तरला, तरुण पलीकडे गेला असा अर्थ समर्थ आपल्याला या अभंगामध्ये सांगतात की कोण तरले, ज्याने हे भावाचं मळ मिळवलं ते तरले.